श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. ताईंच्या घरी आलेलो आहे बघा आम्ही. आता ताईंशी बोलायचं आहे मला. ताईंचा देवारा बघा किती सुंदर आणि छान ठेवलेला आहे बघा. सार विठू माऊली आहे बघा. आपण बोलतो ना भालदार आणि चोपदार, तसे ताईने दोघी महालक्ष्मी ठेवलेले आहे. ताई.
श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार मुजरा.
की जय. हा.
आई भगवतीच्या चरणी त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ.
समर्थ. ताई बघा, तुमचं गाव कोणतं ताई?
आमचं गाव पाचोरा तालुक्यामध्ये, जळगाव जिल्हा, पाचोरा तालुका, हडसण. हडसण माझं छोटंसं अगदी ग्रामीण भागातलं लहानसं गाव आहे.
हां.
आणि या ठिकाणी मला स्वामी महाराजांनी त्यांच्या कार्यासाठीच पाठवलेले आहे.
हां.
आणि स्वामी महाराज इथून माझ्या हातून जनसेवा करून घेत आहेत. मी आता ह्या ठिकाणी
ताईला पद आहे गावात बघा. एक महिला असून, घरगुती महिला असून बघा ताईने गावासाठी किती हे केलेलं आहे बघा ताईंना.
ह्या लहानशा गावामध्ये मी तिसऱ्या वेळेला सरपंच म्हणून माझी बिनविरोध निवड झालेली आहे. आणि स्वामी महाराजांच्या कृपेने मला गावाच्या सेवेचं एक भार मिळालेला आहे आणि तो मी स्वामी महाराजांच्या कृपेने नेहमी मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असते.
बघा ताई गृहिणी असून सनी बघा किती जगासाठी आणि म्हणजे का करण्याची प्रयत्न आहे. मग हा संदेश सर्वांना जातोय बघा. स्त्री खरोखर देवी शक्ती आहे. स्त्रीनं जर मनात धरलं सर्व काही करू शकते, पण मनात धरण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये आणायला पाहिजे आणि ते ठरवलं पाहिजे. नाही तर जन्म भगवंतांनी कुत्र्या मांजरांना बी दिलेलं आहे, पण त्याच्या विरुद्ध आपण काही करायला हवं ना ताई.
बरोबर.
लोकांच्या ताईकडनं किती अपेक्षा आहे बघा.
बरोबर, लोकांच्या खूप.
हां. हां, ह्या ताईंच्या सासूबाई बघा. या आई, आई नमस्कार. हा.
नमस्कार.
दोघी जणी एकदम मैत्रिणी.
हा, मैत्रिणी, सासू आणि सुना, एक मुलीचं आणि सासूचं नातं आहे बघा. दोघी मैत्रिणीसारख्या राहत असतात.
सासूबाईच माझ्या आई पण आहेत आणि त्याच सासूबाई पण आहेत.
हो. आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे सासू सुनांचं आमचं अगदी मैत्रिणीचं नातं आहे.
नातं आहे.
आणि आपण जगाची सेवा करू, गावची सेवा करू, त्यापेक्षा घरामध्ये त्याच्या आधी आपलं कर्तव्य आहे की आपल्या आपल्या सासू सासऱ्यांची सेवा आपण आई वडिलांप्रमाणे केली पाहिजे.
मग पण त्या आईचा बी किती प्रतिसाद आहे ना बघा, की सुनबाई सांगता की नाही तू हे कार्य कर आणि त्याच्यासाठी.
हो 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 हो. हो हो.
पण आजकालच्या सासू आणि सुनांना पुढे जाऊ दिलं पाहिजे.
हम्म हम्म नाही.
म्हणजे का त्याच्यामुळे जगाचा उद्धार होतो ना, कल्याण होत असतं.
हो हो. नाही, आमच्या सासूबाई म्हणजे मला कधीच कुठल्या कार्याला नाही म्हणत नाही. त्यांचा खूप मला म्हणजे सपोर्ट असतो आणि त्यांच्याच कृपाशीर्वादाने मी बाहेर पडलेली आहे आणि गावचं मी व्यवस्थित माझ्या परमेश्वर कृपेने माझ्या हातून होईल तितकी सेवा मी करते. स्वामी महाराजांच्या कृपेने आणि आई भगवतीच्या कृपेने मला राष्ट्रपती पुरस्कार पण एक वेळेला मिळालेला आहे.
छान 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 हा ताई, छान.
बघा, आपण बोलताना नवदुर्गा असतात, ते ह्याच रूपामध्ये असतात. देवीनं साक्षात युद्ध केलेलं महिषासुराशी, तर आपण जगासाठी युद्ध करून सनी जगाचं कल्याण करायचं. हा व्हिडिओ म्हणजे एक संदेश आहे प्रत्येक स्त्रीला. नुसतं घर घर नाही करायचं, त्याच्या विरुद्ध बी आपण काहीतरी करायला पाहिजे.
बरोबर. चूल आणि मूल तर प्रत्येकच महिला सांभाळत असते, पण त्याच्या व्यतिरिक्त, चूल आणि मूलच्या व्यतिरिक्त आपलं आपण काहीतरी जगाचं, देशाचं आपण देणं लागतो, म्हणून आपण देशासाठी काहीतरी केलं पाहिजे.
हा, सांभाळते. हो, केलं पाहिजे.
म्हणून त्यामुळे मग आपण गावापासून आपली सुरुवात केली पाहिजे.
बरं.
म्हणून आई भगवतीच्या कृपेने, स्वामी महाराजांच्या कृपेने माझ्याने होईल तितकी सेवा मी करते. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आपल्यासाठी.